नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण चटपटीत आणि मसालेदार असे बटाट्याचे काप बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. हे मी दोन बटाटे घेतलेत आणि त्याच्या मी साली ह्याने पूर्ण साल काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे मी याची सर्व साल दोन्ही बटाट्याची काढून घेणार आहे. बटाट्याची आपण साल काढून घेतली. जर तुम्हाला नसेल साल काढायची तर स्वच्छ पाण्याने चांगले धुवून घ्यायचे. आणि आता बटाट्याचे आपण बारीक बारीक अशा चकत्या करून घेऊया. ह्या अशा प्रकारे अशा चकत्या करून घ्या. बटाट्याचे सर्व काप करून झालेत. आपण आता ते पाण्यामध्ये टाकूया, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. तर हे सर्व मी पाण्यामध्ये टाकते. बटाट्याचे काप मी हे पाण्यातून काढलेत आणि पूर्ण नितळून घेतलेत. तर अशा प्रकारे हे काप करा, जास्त पातळ नाहीत करायचे. कढई गरम झालेली आहे, आपण आता त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल गरम झाले, आपण आता त्याच्यामध्ये टाकूया मोहरी, जिरे. जिरे मोहरी चांगली भाजून झाली. आपण आता त्याच्यामध्ये टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता भाजून झालाय, आपण आता त्याच्यामध्ये टाकूया बटाट्याचे काप. हे सर्व आपण आता चांगलं तेलामध्ये भाजून घेऊया. कुरकुरीत होईपर्यंत हे आपण तेलामध्ये चांगलं भाजायचं. मी थोडंसं हिंग टाकते, माझ्याकडून हिंग तेलाच्या फोडणीमध्ये विसरलं.
आपण आता ह्याच्यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आपण आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि हे चांगलं आपण तेलामध्ये मिक्स करून परतून घेऊया, कारण तेलामध्ये परतल्यानंतर चव फार सुंदर लागते. आणि दोन मिनिटांसाठी आपण हे झाकण ठेवूया दोन मिनिटाला लावून. अधूनमधून असं झाकण काढून बघायचं आणि दोन ते तीन वेळा असं हे परतून घ्यायचं, कारण मग कढईला चिकटणार नाही आणि करपणार नाही. तर हे मस्तपैकी आपले थोडेसे लालसर झाले. तर अजून आपण दोन ते तीन मिनिटांसाठी हे शिजण्यासाठी झाकून ठेवणार आहे. तर कलरही बदललेला आहे थोडासा. तर आता अजून आपण झाकून ठेवूया. आपण आपले आता बघूया आपण काप भाजलेत का, चांगले शिजलेत का. तर आपले काप एकदम चांगले शिजलेत. तर मी हे दोन वेळा झाकून ठेवलेले होते आणि अधूनमधून हे सारखं असं हलवत होते, त्याच्यामुळे ते करपणार नाहीत. तर आता आपण त्याच्यामध्ये हळद घालूया, आवडीनुसार लाल तिखट घाला, हे मिक्स करूया. पूर्ण सर्व मसाला आपला बटाट्याच्या कापला लागेल असा मिक्स करून घेऊया हे. तर ही भाजी चवीला खूप बटाट्याच्या कापची चांगली लागते, चविष्ट लागते. अशा पद्धतीने केलेली भाजी आपण आता त्याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर. गॅस आता मी बंद करते. चटपटीत आणि मसालेदार असे आपले बटाट्याचे काप तयार झाले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.